आज एक कमेंट आली होती की शिवाजी महाराजांमुळे बाबासाहेब आहे. हे ऐकायला छान वाटतं, पण खरी गोष्ट अशी आहे की शिवाजी महाराज आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या दोन महान व्यक्तीचे कार्य वेगवेगळे आहे. शिवाजी महाराजांनी त्या काळात रयतेसाठी स्वराज्य निर्माण केलं, स्वाभिमान दिला, सुरक्षितता दिली आणि बाबासाहेबांनी शिक्षण, कायदा आणि संविधानाद्वारे हक्क दिले, न्याय दिला, समानता दिली. म्हणूनच एका महान व्यक्तीचा गौरव करण्यासाठी दुसऱ्या महान व्यक्तीला इग्नोर करणं योग्य नाही. आपण अभिमानाने असं म्हणू शकतो की शिवाजी महाराज आणि बाबासाहेब आंबेडकर हे शिवाजी महाराज स्वाभिमानाचे जनक तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे हक्काचे जनक. दोघेही आपल्यासाठी इतिहासातील दोन अभिमानाचे दीपस्तंभ आहेत. जय भीम, जय शिवराय.